लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा बुलंद आवाज वडूज येथील सर्वपक्षीय शोकसभेत खटावच्या जनतेची स्वर्गीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वक्त्यांसह श्रोतेही झाले भाऊक राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचं जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक अनुषंगाने प्रचारसभेसाठी जात असताना बारामती येथे बुधवारी विमान अपघातात निधन झालं स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या निधनाबद्दल आयोजित करण्यात आलेल्या सर्वपक्षीय शोकसभेत खटावच्या जनतेच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली यावेळी शोकसभेदरम्यान बोलणारा प्रत्येक वक्ता अजितदादांच्या कार्याचा त्यांच्या नेतृत्वाचा व जनतेशी असलेल्या नात्याचा आढावा घेताना शोकाकुल होत आपलं मनोगत व्यक्त करून स्वर्गीय दादांना श्रद्धांजली अर्पण करत असल्याचं चित्र दिसत होतं तर श्रोत्यांमध्येही भावनिक वातावरण निर्माण झाले होते यावेळी विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते याप्रसंगी माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख माजी आमदार प्रभाकर घारगे काँग्रेसचे सातारा जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे युवक नेते जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे राष्ट्रवादीचे खटाव तालुकाध्यक्ष प्रदीप विधाते भाजप खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अभयदादा जगताप भाजप जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा भाजप माजी तालुकाध्यक्ष धनंजय चव्हाण जिल्हा बँकेचे माजी संचालक प्राध्यापक अर्जुनराव खाडे माजी सभापती संदीप मांडवे मार्केट कमिटी सभापती दत्तात्रय पवार संचालिका सुनीता मगर खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष शेखर जाधव वंचित बहुजन आघाडीचे महासचिव तुषार बैले रिपब्लिकन पार्टीचे गंडांकुश वडूच नगरपंचायत नगराध्यक्षा स्वप्नाली गोडसे उपनगराध्यक्ष जयवंत पाटील नंदकुमार मोरे अजय सानप मनोज देशमुख माजी जिल्हा परिषद अध्यक्षा भाग्यश्री भाग्यवंत प्राध्यापक सदाशिव खाडे यांच्यासह तालुक्यातील विविध पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची प्रमुख उपस्थिती होती महाराष्ट्र मी एक प्रसंग सांगतो माझा आणि राजकारणाशी राज काही संबंध नव्हता दिवशी रात्री साडे अकरा ला फोन आला आणि मला सांगण्यात आले कि तुला जिल्ह्याची जबाबदारी घ्यावी लागेल नाही होय मानण्याच्या अगोदरच पुढून शब्द आला घ्यायचे नसेल तर परत माझ्याकडे यायचं अशा पद्धतीनं हक्कानं हक्क गाजवणारे आणि तेवढ्याच हक्कानं काम घेऊन केल्यानंतर करणारे दादा आज आपल्यात नाही येते त्याच्यावर विश्वासच बसतो मी सातारा जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या वतीनं बुडुज नगरीच्या वतीनं छत्रपती शिक्षण शिवाजी शिक्षण मंडळाच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली भेटले साहेब एक आठवण असे मागच्याच आठवड्यात मला दादांनी पाच कोटी रुपये इमारतीसाठी दिले होते ते सगळंच राहून गेलं अपुर राहिलं अशी कित्येक युवकांची स्वप्न दादा सगळं आपण राहून गेलं दादा परत गे। या दादा परत असा दिवस येईल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं आणि काल सकाळी जेव्हा बातमी कानावर धडकली तेव्हा अक्षरशः ते खरं वाटत नव्हतं आणि दिवसभर मन सुन्न झालं दादांच्या बरोबर अनेक आठवणी आहेत खूप गोष्टी सांगत नाही पण एवढंच वाटतं आपला अख्खा महाराष्ट्र एका कर्तृत्वान नेत्याला पोपटा झाला असं म्हणतात माणसाची किंमत महाराष्ट्रामध्ये मेल्याशिवाय कळत नाही आजपर्यंत दादा आपल्यामध्ये होते अनेकांनी दादांना वेगवेगळ्या पद्धतीनं बघितलं असेल परंतु दादाची खरी किंमत खऱ्या अर्थानं काल महाराष्ट्राला कळाली महाराष्ट्र अक्षरशः पोरका झाला पश्चिम महाराष्ट्राला तर आता वालीच राहिला नाही अशी परिस्थिती झाली सगळा महाराष्ट्र खळला दादांचं असं अचानक जाणं सगळ्याच महाराष्ट्राला चटका लावून गेलं गेलं मी माझ्या वतीनं माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं दादांना विनम्र असं श्रद्धांजली भाऊ पूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो उपमुख्यमंत्री या निर्णयामुळे अखंड महाराष्ट्र काढला गेले तीन दिवस झाले परंतु एकही माणूस असा नाही की या दुःखातून तो सावरलेला आहे खरच राजकारण म्हणजे काय असत आणि राजकारण कसं करायचं हे जर शिकायचं असेल तर अजित दादाला गुरु करून घेणं कधीही सांगतो अख्या महाराष्ट्राची जाण असलेल्या कानाकोपऱ्याची जाण असलेल्या सर्व पक्षीय असा नेता आझाद शत्रु म्हणलं तर काही वागवं ठरणार नाही असं ना ना नेता आपल्या दोन निघून गेला आहे खर तर दादाचा प्रवास म्हटलं तर हा दादाचा प्रवास सुरू झाला होता एकोणीसशे एक्क्याण्णव साली परंतु एकोणीसशे एक्क्याण्णव एक्क्याण्णव साली जो प्रवास चालू झाला हा प्रवास त्यांचा उलट्या दिशेने पहिल्यांदा लोक पंचायत समिती निवडतात जिल्हा परिषद निवडणुका उभा राहतात आमदार होतात खासदार होतात पण दादा हे एकोणीशे एक्क्याण्णव साली डायरेक्ट पहिल्यांदा खासदार झाले होते ते त्या ठिकाणी रमले नाहीत म्हणून नव्वदच्या वेळेला ते महाराष्ट्रामध्ये आले आणि त्या दिवसापासून त्यांनी महाराष्ट्राची धोरण अतिशय वेगाने त्यांनी स्वतः त्यात झोकून देऊन काम केलं सलग नव वेळा त्यांनी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडला आणि सहा वर्ष ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून उपमुख्यमंत्री म्हणून काम केले त्याची उमेद होती मुख्यमंत्री व्हायची पण ते राहूनच गेले जे कार्यकर्ते घडवणार आज आपल्या निघून गेलं त्यांच्या जाण्याला या राज्यावरती शोक काळ पसरलेला आहे खर तर इलेक्शनच्या धामधुमीमध्ये कार्यकर्त्यांच्या प्रचारासाठी अवरात्र झटणार पाच वाजल्यापासून रात्री किती वाजतील कामा न बाळगणार नेतृत्व तुमच्या कार्यकर्त्यांच्या प्रचारासाठी येत असताना काळानं त्यांच्यावरती घाला घातला अशा पद्धतीचं मरण खर तर कधी कुणावरती येऊ नये एवढं वाईट दुःख वाटेल एवढं या दुःखातून सावरण्याची शक्ती ईश्वराने द्यावी संपूर्ण राष्ट्रवादी परिवाराला दादाच्या ईश्वराना सगळ्यांना सावरण्याची ताकद द्यावी अशा रीतीच या ठिकाणी मी त्यांना भावपूर्व श्रद्धांजली आदरणीय कैलासवासी दादांच्या जाण्या संपूर्ण महाराष्ट्रात झालं होत दादांच्या बद्दल काय बोलायचं बोलायला लागलं तर एक तास संपणार नाही एवढ्या दादांच्या आठवणी मनामध्ये आहे भक्त असावा पुंडलिकासारखा देव असावा विठ्ठला सारखा राजा असावा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखा आणि नेता असावा दादांच्या सारखा इतक मोठ कार्य माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अपरिमित अपरिमित अशी हानी झालेली कधीही बनून न येणार नुकसान झालेलं आहे आज आपण बघितलं आपल्या खटाव तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं गाव नाही दादांचं नाव नाही काम नाही संपूर्ण महाराष्ट्र आज मला एवढ्या उत्तुंग व्यक्तिमत्वाचा अंत झालेला आहे परंतु मला एक आवडून उल्लेख करावा असा लागेल काल आम्ही आंबोड्यामध्ये श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेतला आहे तो सभापती मार्केट कमिटीचे दत्ता पवार आहेत परवा मी बारामतीला गेल्यानंतर बारामतीत ती झाड असताना भाषणामध्ये काल झाडांचा उल्लेख केला दादांना झाडाविषयी खूप मोठी आवड होती आम्ही बावीस जुलै दोन हजार सतरा रोजी दादांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही पाच हजार वृक्ष लागोडीचा कार्यक्रम कार्यक्रम साहेब आम्ही कुंकट्यामध्ये बापशाच्या डोंगरावर घेतला होता मग त्या उदार मारदानावरून जिथं खडकात आम्ही झाडाला मिळते आज तिथं इतके वास्तव असायचं दरवर्षी आम्ही दादांचा वाढदिवस त्या दादांच्या वाढदिवस कार्यक्रम दादांच्या वाढदिवसा दिवशी करतो राजकारणात वाद उद्भवणार वाद परवशी अचानक शांत न करायचे आपले तुमचे आमचे सर्वांचे लाटे दादा आम्ही सर्व पत्रकार निशब्द झालेलो आहोत कारण सातारा जिल्ह्यासह खटा तालुक्यात पत्रकारांच्या वैयक्तिक जीवनात फार मोलाचा वाटा ते देऊन गेलेले त्यांचा आदर्श आणि त्यांची प्रेरणा प्रेरणाच्या इकोनॉमिक यापुढे सिद्ध करून दाखवतो हीच खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली राहिली खटाव तालुका पत्रकार संघ व मी माझ्या कुटुंबियाच्या वतीने दादांना भाऊ श्रद्धांजली होऊ शकतो आणि राजकारणाचे जरकडे विचार केला तर आपल्या जनता राजा एक राजा माणूस माणसाचा देव माणूस म्हणतो ते काही हरकत नाही अशा आपले अजित दादा सर्वप्रथम खरं वाईट वाटते आणि छोटीच बातमी अजून पण एवढंच हल असं वाटतं छोटीच ही बातमी आहे परंतु असं वाटत होतं की दादांना माझे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची ही वेळ खूप वाईट गोष्ट झाले आहे आणि त्याचबरोबर प्रशासनावरती आणि अधिकाऱ्यांवर एक पकड असलेलं असं कर्तृत्व आपल्याला लाभलेलं आणि मी एवढीच आशा व्यक्त करते की ज्याप्रमाणे दादा जरी आपल्यामध्ये नसले तरी दादांचे विचार आचार मार्गदर्शन कायम त्यांचा आदर्श डोळे

गुरुवारी त्यांच्या विमानाला अपघात झाला आणि ते अत्यंत निघून गेले लोकांचा या बातमीवर सर्वांना विश्वास नव्हता पण काही वेळानंतर लाखांचं निधन झालं अशी बातमी वर आली आणि लोकांच्या काळजाचा ठोकाच होता महाराष्ट्र दुःखात पुढाला

सो so, ही यशवंतराव चव्हाण आदरणीय पवार साहेब आणि त्यानंतर न्त अजित दादा आणि शाहू पुरे आंबेडकर या पूर्वकाली विचाराचा निवासा घेऊन समाजकारांनी राजकारण चालू ठेवले खर तर नियती एवढ्या लवकर पदाच्या अन्याय करेल असं वाटलं नव्हतं कारण अर्थानं आज महाराष्ट्राला दादा सारख्या नेतृत्वाची गरज होती विशेषतः ग्रामीण महाराष्ट्रात साठी हे फार नुकसान आहे संपूर्ण महाराष्ट्र नेतृत्व दादा प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक कार्यकर्त्यांची ना जोडणारे दादा या महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यातील किमान प्रत्येक तालुक्यातील जे दोनशे कार्यकर्त्यांना नावानशी ओळखणारे दादा आज आपल्याकडे निघून गेले शेतीचा विकास असेल ते एज्ञान असेल असं विकासा तो नेतृत्व आपल्याकडे हरवलेलं आहे फुले आंबेडकरांच्या विचाराचा हा नेता आहे आणि तो ह्या महाराष्ट्राला बरोबर घेऊन जाईल अशी एक राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा त्या पक्षाच्या व्यतिरिक्त काँग्रेस किंवा इतर सगळ्या पक्षातले जे शिवशाहू फुले आंबेडकर विचाराचे कार्यकर्ते होते त्यांच्या मनामध्ये तो रूपानं हा विचार होता आणि त्या विचाराची कुठंतरा भविष्यात गल्लत होईल का अशी भीती सगळ्या समाजामध्ये तयार झालेली आहे परंतु मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की अजितदाचा जो शिवशाह फुले आंबेडकर हा जो विचार आहे तो पुढे न्यायची जबाबदारी आता आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वती आहे आणि आपण पार पाडली तर तीच खऱ्या अर्थाने असेल असं मी मी मानतो उद्योग समूह आणि सातारा जनता काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्थ करतोदारांचं आणि त्या दुर्दैवी विमानावर संपूर्ण महाराष्ट्र अशोकामध्ये सागरामध्ये उडून गेला अशी परिस्थिती आहे आज तीन दिवस झाले तरी माणसं त्या धक्क्यातून सावरली गेलेली नाही दादा जेव्हा बोलायचं म्हटलं तर त्याचा अनेक क्षेत्राशी संबंध आला मी तर म्हणेन महाराष्ट्रातील ग्रामीण भागातलं कुटुंब नेतृत्व जगड बघावं लागेल कारण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये सुरुवात की अगदी शेतीपासून दोन व्यवसायापासून ते साखर कारखाना असेल सहकारी क्षेत्रामध्ये ते बँकेचे सोळा वर्ष अध्यक्ष होते राज्य बँकेत अध्यक्ष म्हणून काम केलं आहे साखर कारखाना देऊन त्याचा फार मोठा अनुभव होता लोकांच्या राजकारणामध्ये त्यांनी पवारसाहेबांच्या विचारामध्ये नेतृत्वामध्ये आणि यशवंत विचार जपण्याचं काम आयुष्यभर केलं आणि असं नेतृत्व गेल्यानंतर आज आपल्या सर्वांच्या पुढे एक अतिशय दुःखाने मनाला वेदना होत आहे उपमुख्यमंत्री आदरणीय पवार आपल्या सोबत नाही आहेत आभाड एवढा मोठ व्यक्तिमत्व असलेले व्यक्ती सर्वसामान्यांनी गरीब माणसाला आपलं वाटणार काम करणाऱ्याच्या ठाम करणाऱ्या बहिणीचा हक्काचा भाऊ प्रचंड कष्ट करण्याची त्यांची वृत्ती आणि नवीन जे काय असेल ते शिकायचं लोकांच्या पर्यंत यायचं त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करायची खऱ्या आपला माणूस माणूस आणि कामाचा माणूस आपल्यामध्ये आज नाही महाराष्ट्र कोणका आहे पुढच दशक खरं दादांचं दशक होत महाराष्ट्रामध्ये खूप मोठा चांगला बदल झाला दादांच्या राजकीय सुरुवात एकोणनव्वद मध्ये झाली बारामतीचा होतो सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही अनेक प्रवासी एकत्र केले दौरे एकत्र केले त्यांच्यामध्ये संजयपणा होता जे काय करायचंय ते योग्य आणि चांगलं करायचं त्यासाठी त्यांनी प्रयत्नांची पराकष्टा केली मी जॉईन झाल्यानंतर पहिल्यांदा पवार पवारसाहेबांच सा विधानसभेची निवडणूक झाली त्यानंतर दादाची पहिली लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळा तिथला रिटर्निंग ऑफिसर म्हणून मी होतो त्यानंतर पुन्हा दादानी राजीनामा दिला पवारसाहेबांनी राजीनामा दिला दादा पुन्हा पवार साहेब वरती गेले दादा राज्याच्या राजकारणात आले तिथून पासूनचा प्रवास दादांच्या बरोबर पाहिजेची एकत्र काम करायची संधी मला मिळाली कुठलंही चांगलं काम करत असताना विकासासाठी आग्रह धरणारे दादा काल ज्याला बारामतीला कालाने परवा होत त्याला सर्वसामान्य माणसं दहा बघून रडत होती लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका